खरबुजाच्या प्लॉटला साधारणतः आज 32वा 33वा दिवस आहे. तर तुम्ही या परिस्थितीत सध्याला थंडीचे दिवस आहे, आज तुम्ही बघू शकता ढगाळ वातावरण आहे. आधी आपण वातावरणावर चर्चा करू. जेव्हा वातावरण खराब होतं आहे, जर ढगाळ वातावरण असेल तर आपण साप किंवा कॉपर ऑक्सिक्लोराईडची फवारणी केली पाहिजे. जर जास्त थंडी पडली तर तुम्ही फवारणी ही ॲमिनो ॲसिड किंवा सीवीडची फवारणी केली पाहिजे. जर जास्त उष्णता पडली तर तुम्ही पोटॅश किंवा सिलिकॉनचा फवारणी घेतली पाहिजे, जेणेकरून प्लॉट हा ट्रेसमध्ये जाणार नाही. तर आता थंडीचे दिवस आहे, आज कालपासून वातावरण चेंज झालं आहे, धुकं जास्त पडतंय, तर जी फवारणी घेत आहे त्याच्यात मँकोझेब जाणं गरजेचं आहे. आणि तुम्ही साप घेऊ शकता किंवा साधी कॉपर ऑक्सिक्लोराईडची फवारणी घेऊ शकता. जास्त महागडी फवारणी घ्यायची जास्त गरज नाही. तर ह्या दिवसात सर्वात जास्त थंडीच्या दिवसात प्रॉब्लेम येतोय सेटिंगचा. तर तुम्ही ह्या प्लॉटवर बघू शकता, सेटिंगचं नियोजन तुम्ही बघू शकता, पूर्ण तुम्हाला पिवळे फुलं दिसू राहिलेत. तर या थंडीच्या दिवसात सुद्धा तुम्हाला आता ही सेटिंगची अडचण नाही आहे. आणि ज्यावेळेस तुमचे फुलं येत आहेत तर ॲटोमॅटिकली माशी येते, माशी अट्रॅक्ट होती. तर इथं बघू शकता तुम्ही, ह्या प्लॉटवर तुम्ही सेटिंग बघू शकता, 1 2 3 4 आणि इकडे 5. अजून पण भरपूर छोट्या छोट्या कळ्या आहे, अजून पण भरपूर सेट आहे. साधारणतः आज 5 फळं सेट आहे. तर हे आपल्या नारायण भाऊंचा प्लॉट आहे हा. तर तुम्ही एक कितव्या दिवशी तुम्ही औषध सोडलं होतं फवारणीचं, काय केलं होतं नियोजन?
फवारणीचं आम्ही 4-5 दिवसात सोडलं होतं आणि वरून पण मारलं होतं.
ठीक आहे, त्यांना आपण 12व्या दिवशी सेटिंगचं जे औषध आहे ते आपण त्यांना रिकमेंडेड केलं होतं. तर आपण कमेंट बॉक्समध्ये किंवा ज्यांना सेटिंगचा प्रॉब्लेम येतो त्यांना आपण तो मेसेज किंवा कमेंटमध्ये आपण त्याचं जे काही आपण ट्रीटमेंट केली ती तुम्हाला टाकू. तर आपण 12व्या दिवशी सेटिंगचं नियोजन केलं होतं, जेणेकरून 21व्या दिवशी फुलं निघलीत आणि ही अशी सेटिंग झाली. तर कोणाला काही वेलवर्गीयमध्ये जर अडचण असेल किंवा कोणाला काही माहिती हवी असेल तर त्यांनी कमेंट करा किंवा पर्सनल मेसेज करा, त्यांना आपण नक्कीच त्याच्यावर सोल्युशन देऊ, त्यांच्या जे प्लॉटच्या अडचणी ते सोडवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.